प्रशांत त्याच्या खोलीमध्ये बेचेनीने इकडे तिकडे फेऱ्या मारत होता मे महिन्याच्या उन्हाळ्यात त्या घामामुळे त्याचा टी शर्ट त्याच्या शरीराला अगदी चिकटला होता त्याचं मन खूपच बेचेन झालं होतं मागच्या दोन वर्षांप्रमाणे यावेळी देखील पदरी अपयश पडेल का आता तर यावेळेला देखील अगदीच उदास होतील त्यांचं मला एक मोठा अधिकारी बनण्याचं स्वप्न स्वप्नच राहील का आज रिझल्ट येणार होता परंतु प्रशांतची इतकी हिंमत नव्हती की एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन स्वतःचा रिझल्ट पाहावा फोनवर तर तो पाहू शकत नव्हता कारण की त्याचा फोन साधा नोकियाचा होता माधुरीने त्याला कालच सांगितलं होतं जसं माझ्या वडिलांजवळ वर्तमानपत्र येईल तेव्हा लगेचच मी तुझा रिझल्ट सांगण्यासाठी ते वर्तमानपत्र तुझ्या रूममध्ये घेऊन येईन आता तर दिवसाचे बारा वाजले होते परंतु अजूनही त्या मुलीचा काहीच पत्ता नव्हता प्रशांत ज्यांच्या घरात भाड्याने राहत होता त्यांचीच मुलगी माधुरी होती प्रशांत माधुरीच्या वडिलांना अप्पा अशी हाक मारायचा माधुरी देखील तिच्या वडिलांना अप्पा अशी हाक मारायची मागच्या दोन वर्षांपासून प्रशांत आणि माधुरी एकमेकांना पसंत करत होते माधुरी प्रशांतला त्याचे ध्येय गाठण्यासाठी त्याला नेहमीच प्रोत्साहन द्यायची सलग दोन वर्ष पदरी अपयश मिळाल्यानंतर एकवेळी तर प्रशांतचा स्वतःवरचा विश्वास उडून गेला होता परंतु माधुरी त्याच्या आतमध्ये नवा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करायचे मग वडिलांच्या नकळत चोरून प्रशांतला अभ्यासासाठी मदत करणं झालं किंवा जर तो उपाशी असेल तर त्याला जेवण नेऊन देणं असो किंवा ज्या पुस्तकांना प्रशांतच्या पैशांच्या अभावामुळे विकत घेऊ शकत नव्हता ती पुस्तकं विकत घेण्यासाठी स्वतःचे सोन्याचे कानातले देखील विकणं असो असं सर्व काही माधुरी तिला जे शक्य असायचं ते प्रशांतसाठी करत राहायची अशिक्षित असून देखील माधुरीला शिक्षणाचं महत्त्व माहीत होतं माधुरीच्या या अशाच वागण्यामुळे प्रशांतच्या मनामध्ये माधुरीची जागा निर्माण झाली होती परंतु त्या दोन वर्षांमध्ये त्या दोघांनीही कोणतीही सीमा पार न करता एकमेकांवर प्रेम केलं होतं जेव्हा दारावर टकटक झाली प्रशांतने अगदी धावतच अडखळत दार उघडलं तेव्हा समोर माधुरी उभी होती बाहेरच्या उन्हामुळे तिचा गोरा चेहरा लाल पडला होता तिच्या कपाळावर चमकत होते माधुरी धावतच आतमध्ये आली आणि तिथे असलेल्या एका खुर्चीवर बसली प्रशांतने थोडंसं रागात विचारलं काय गरज होती या अशा उन्हामध्ये धावत येण्याची चेहरा बघ तुझा लाल पडला आहे स्वतःच्या लाल ओढणीने माधुरीने चेहरा पुसत प्रशांतला म्हणाली तुझी मेहनत सफल झाली आहे प्रशांत तू तु तुझं ध्येय गाठलं आहेस ज्यासाठी तू तु तुझ्या डोळ्यांना रात्रभर जागून दिव्याप्रमाणे तेवत माधुरीने प्रशांतकडे वर्तमानपत्राचं एक कागद दिलं प्रशांतने पाहिलं तर पिवळ्या मार्करने त्याचा सीट नंबर यशस्वी मुलांमध्ये रंगवला होता प्रशांतने त्या वर्तमानपत्राला कितीतरी वेळा पाहिलं जणू काय त्याला अजूनही त्याच्या यशावर विश्वास बसत नव्हता माधुरी खुर्चीवरून उठून प्रशांतजवळ गेली आणि बोलू लागली प्रशांतच्या हातातून ती वर्तमानपत्र खेचून बोलू लागली आता आपल्या नाक्यावरच्या स्वीट मार्टमधून दोन तीन किलो रसगुल्ले तर माझ्यासाठी आणलेच गेले पाहिजेत प्रशांतला समजत नव्हतं की तिच्या त्या, त्या बोलण्याचं त्याने काय उत्तर द्यावं त्याने माधुरीचा हात पकडून स्वतःच्या हृदयाजवळ ठेवला आणि बोलू लागला बघ ना माधुरी माझं हृदय किती जोरजोरात धडधडत आहे गप काहीही असं बोलून लाजत माधुरी बाहेर पळून गेली खूप वेडी मुलगी आहे ही असा विचार करून प्रशांतच्या चेहऱ्यावर हसू आलं तेव्हा प्रशांत त्याचं डोकं थोडं गरगरताना जाणवलं सकाळपासून रिझल्टच्या टेन्शनमुळे त्याने काहीच खाल्लं नव्हतं महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये प्रशांतचा खिसा तसाही रिकामा व्हायचा वडिलांनी पाठवलेल्या पैशातून शिक्षण चालू ठेवणे खूपच कठीण होत होतं प्रशांतने त्याचं पॉकेट चेक केलं तेव्हा त्याच्या पॉकेटमध्ये काहीच नाणे शिल्लक होती आता प्रशांत पूर्ण खोलीमध्ये पैसे शोधू लागला त्याला त्याच्या आईप्रमाणे इकडे तिकडे पैसे खोचून ठेवायची सवय होती चादरीच्या खाली पूजा घरच्या खाली कपड्यांच्या खाली पॅन्टच्या खिशामध्ये जिथे शक्यता होती त्या सगळ्या जागांवर शोधाशोध केल्यानंतर प्रशांतला एकूण एकशे वीस रुपये मिळाले होते त्याच्या त्या ते यशाबद्दल स्वतःच्या वडिलांना सांगण्याचं प्रशांतचं मन झालं परंतु काकांचं वागणं आठवून पुन्हा एकदा प्रशांतचं मन उदास झालं त्याच्या वडिलांजवळ फोन नसल्यामुळे ते शेजारच्या काकांकडे प्रशांतसोबत बोलण्यासाठी जायचे कारण की त्या काकांजवळ टेलिफोन होता काका कधीकधी टेलिफोनची वायर काढून वडिलांना बोलायचे फोन बिघडला आहे वडील ते शेजारच्या काकांच्या हातामध्ये टेलिफोनची वायर पाहून रडत रडत घरी यायचे प्रशांतने लगेचच सगळं सामान पॅक केलं आणि घरी जाण्याची तयारी सुरू केली तेव्हा त्याच्या डोक्यात विचार आला की या इतक्याशा पैशात एकतर तो घरी जाऊ शकतो किंवा तो जेवू शकतो आता प्रशांतच्या डोक्यामध्ये खूपच कन्फ्युजन वाढलं होतं तेव्हा दारावर टकटक झाली प्रशांतने विचार केला की कि नक्कीच ही माधुरी असेल पुढे जाऊन जसा दरवाजा उघडला तेव्हा समोर माधुरी उभी होती तिच्या हातामध्ये जेवणाचं ताट होतं जे ताट एका कपड्याने झाकलेलं होतं आतमध्ये येऊन माधुरीने ते जेवणाचं ताट टेबलवर ठेवलं आणि प्रशांतला बोलू लागली तुझं तोंड पाहून दिसत होतं की तू जेवला नाहीस काहीतरी खाऊन घे प्रशांतने टेबल जवळ येऊन त्या ताटामध्ये डोकावून पाहिलं तर पूर्ण ताटामध्ये अगदी पंच ठेवलेली होती वांग्याचं भरीत कोबीची भाजी पुलाव लोणचं असं काहीचं त्या ताटामध्ये अगदी भरलेलं होतं ते पाहून प्रशांतच्या डोळ्यात अश्रू आले तो दाटलेल्या कंठाने बोलू लागला थँक यू माधुरी माहीत नाही तुझ्या उपकारांचे कर्ज मी आयुष्यात फेडू शकेन की नाही माधुरीने तिच्या लाल ओढणीने प्रशांतच्या गालावर ओघळणारे अश्रू पुसले म्हणाली आज तर बोललास यानंतर कधीही माझ्या प्रेमाला उपकार बोलू नकोस पहिले जेवून घे जेवण गार होत आहे प्रशांतने ते जेवण जेवला जेवण झाल्यानंतर प्रशांतने त्याची बॅग उचलली आणि बाहेर जाऊ लागला तेव्हा माधुरीने त्याला मिठी मारली हातात घेतलेली बॅग खाली ठेवून प्रशांतने माधुरीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि बोलू लागला काय झाले माधुरी मी पुन्हा परत येईन आणि तुला कायमस्वरूपी इथून घेऊन जाईन माझ्या आईवडिलांची सुनबाई करून घेऊन जाईन माधुरी प्रशांतपासून वेगळी झाली आणि रडत बोलू लागली माझे वडील माझ्यासाठी स्थळ बघत आहेत मुलगा सरकारी कार्यालयामध्ये क्लार्क का आहे जर तू आला नाहीस तर मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन प्रशांत थोडा सिरियस झाला आणि माधुरीच्या खांद्यांना पकडून बोलू लागला मी नक्की येईन आप्पाने जर लग्नासाठी जास्त जोर दिला तर त्यांना ते वर्तमानपत्र दाखवून माझ्याबद्दल सांगून टाक प्रशांतने माधुरीच्या डोळ्यातून अश्रू पुसले तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले आणि खोलीतून बाहेर निघाला गावी जाऊन जसा प्रशांत बसमधून खाली उतरला सगळे गावातील लोक प्रशांतचं स्वागत करण्यासाठी अगदी ढोल ताशे घेऊन हार घेऊन उभे होते त्यांना देखील प्रशांत एक सरकारी अधिकारी झाला आहे याची बातमी मिळाली होती प्रशांत बसमधून खाली उतरताच सर्व गावातील लोकांनी त्यांच्या गळ्यामध्ये फुलांच्या माळा टाकल्या आणि ढोल ताशे वाजवून खांद्यावर उचलून घेतलं खांद्यावर उचलूनच गावातील लोकांनी प्रशांतला त्याच्या घरापर्यंत आणलं घराच्या दारावर स्वतःच्या वडिलांना आणि आईला पाहून प्रशांत खाली उतरला आणि धावतच आईबाबांचे पाय पकडले प्रशांत गावातील लोकांच्या खांद्यावरून खाली उतरताच बाबा त्याला म्हणाले शाब्बास बेटा आज तू तुझ्या तु तु वडिलांचं नाव रोशन केलं आहेस प्रशांत देखील अगदी इमोशनल झाला त्याने वडिलांना मेठी मारली ट्रेनिंगसाठी अजून काही दिवस बाकी होते तेव्हापर्यंत प्रशांत गावीच राहिला प्रशांतचे बाबा पूर्ण गावामध्ये अगदी छाती रुंद करून फिरत होते आणि सर्वांना सांगायचे माझा मुलगा तर कलेक्टर आहे कलेक्टर प्रशांत त्याच्या वडिलांचं ते बोलणं ऐकून हसायचा गावातील लोक देखील प्रशांतच्या वडिलांचा खूप मान सन्मान करू लागले प्रशांतला याचा विचार करून बरं वाटायचं की ज्या विश्वासाने त्याच्या वडिलांनी त्याला मुंबईत पाठवलं होतं तो विश्वास त्याने खरा करून दाखवला होता काही दिवसांनंतर प्रशांतला ट्रेनिंगसाठी लेटर आलं प्रशांत ट्रेनिंगसाठी निघून गेला ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर प्रशांतची पोस्टिंग देखील झाली जसा प्रशांतला वेळ मिळाला त्याने लगेचच मुंबईला जायचं ठरवलं मुंबईला गेल्यावर माधुरीच्या घराच्या आधी ते स्वीट मार्ट पाहून त्याला माधुरीचं बोलणं आठवलं तिथून त्याने प्रत्येक मिठाई अगदी किलो किलोने घेतली आणि ड्रायव्हरला सांगून ती मिठाई गाडीत ठेवून घेतली माधुरीच्या घरी पोहोचल्यावर प्रशांतचं हृदय जोरजोरात धडधडत होतं माधुरी त्याला पाहिल तेव्हा माहीत नाही काय होईल तिला भेटल्यानंतर तिच्या डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंना लपवण्यासाठी प्रशांतने काळा चष्मा लावला घराच्या आतमध्ये प्रवेश करताच प्रशांतने पाहिलं की अप्पा हॉलमध्ये खुर्चीवर बसले आहेत आणि खूपच अशक्त दिसत होते प्रशांत आप्पांच्या पाया पडला नजर कमजोर होऊन देखील प्रशांतला ओळखलं आप्पांच्या तब्येतीची चौकशी केल्यानंतर प्रशांतने विचारलं माधुरी नाही माधुरीचे नाव ऐकताच आप्पा खूप उदास झाले थरथरत्या स्वरात ते बोलू लागले माधुरी पळून गेली बेटा ते बोलणं ऐकून जणू काय प्रशांतला एका खोल विहिरीत कोणीतरी ढकलून दिला आहे असं वाटलं प्रशांत लगेच आपल्या खुर्चीजवळ पटकन बसला प्रशांतने विचारलं कुणासोबत पळून गेली चेहरा अगदीच कठोर झाला होता त्यांनी जरा रागानेच म्हटलं नाही तर ती एकटीच पळून गेली आहे जेव्हापासून तिच्या लग्नाचा दिवस ठरवला गेला होता तेव्हापासून ती शांत शांत राहू लागली होती एका वर्तमानपत्राला छातीशी कवटाळून बसून राहायची काही विचारलं तर फक्त हेच बोलायची की तो येईल आणि मला घेऊन जाईल लग्नाच्या एक दिवस आधी तिने मला तुझ्याबद्दल सांगितलं मी विचार केला की कलेक्टर झाल्यानंतर तू कसं काय माधुरीसोबत लग्न करण्यासाठी येशील मी तिच्या त्या, त्या बोलण्याला वायफळ बडबड समजून दुर्लक्षित केलं परंतु त्याच रात्री माहीत नाही ती कुठे पळून गेली प्रशांतचं डोकं अगदी सुन्न पडलं होतं त्याने हळुवार आवाजात विचारलं तुम्ही तिला शोधण्याचा प्रयत्न नाही केलात आपाप प्रशांतचं ते बोलणं ऐकून अगदी बेबसीने त्याच्याकडे पाहू लागले आप्पांच्या असं पाहण्यावर प्रशांत स्वतःला थांबवू शकला नाही आणि घरातून बाहेर निघून गाडीमध्ये बसला गाडीमध्ये असलेले मिठाईचे बॉक्स आप्पांना देण्याची त्याची हिंमत झाली नाही त्याने ड्रायव्हरला सांगितले गाडी मागे फिरव माधुरीला शोधण्याचा प्रयत्न प्रशांतने केला पूर्ण मुंबई शोधून काढली परंतु माधुरीचा कुठेच पत्ता लागला नाही माहीत नाही ती कुठे असेल काय काय स्वप्न पाहिले होते प्रशांतने माधुरीसोबत स्वतःचं पूर्ण आयुष्य तो तिच्यासोबत घालवू इच्छित होता जसजसा वेळ जात होता तसतसा प्रशांत माधुरीला शोधण्याचा अधिकाधिक प्रयत्न करत होता परंतु पदरात पडणाऱ्या सारख्या अपयशामुळे प्रशांतची जी काही उरली सुरलेली हिंमत होती ती देखील गेली होती स्वतःच्या कामापासून जेव्हा कधी त्याला वेळ मिळायचा प्रशांत माधुरीला शोधण्यासाठी बाहेर निघायचा परंतु त्याच्या हाती काहीच लागलं नाही प्रशांतच्या घरातले प्रशांतवर लग्नासाठी दबाव टाकू लागले वेगवेगळ्या मुलींचे फोटो दाखवणे त्यांना भेटायला घेऊन जाणं घरातल्यांना जे शक्य होतं ते ते करत होते परंतु प्रशांत ऐन वेळेला लग्नासाठी नकार द्यायचा माधुरीच्या दुःखाने त्याला अगदी मोडून टाकलं होतं तो त्याचं ते दुःख विसरण्यासाठी आता ड्रिंक देखील करू लागला शेवटी हरून थकून प्रशांतने माधुरीचा शोध घेणे बंद केलं प्रशांतचा लहानपणीचा मित्र रमेशने प्रशांतला त्याच्या घरी जेवणासाठी आमंत्रित केलं शेवटी प्रशांत आता एक कलेक्टर झाला होता प्रशांतची जाण्याची अजिबात इच्छा नव्हती परंतु त्याच्या घरातल्यांनी या आशेने रमेशकडे पाठवलं की कदाचित त्याचं मन हलकं होईल रमेशचं घर दुसऱ्या गावात होतं प्रशांत त्याच्या गाडीने रमेशच्या घरी जायला निघाला प्रशांतने त्याच्या गाडीमध्ये रेडिओ सिस्टीम ऑन केला आभाळात ढग दाटलेले होते रेडिओवर रोमँटिक गाणं चालू होतं प्रशांतला असं जाणवलं जणू काय ती गाणी त्याच्या जखमांची खपलीच काढत आहेत त्याला ते दिवस आठवले जेव्हा माधुरीच्या घरामध्ये राहताना अगदी असंच वातावरण व्हायचं तेव्हा लाईट देखील जायची माधुरी मातीचा दिवा घेऊन पावसात भिजत प्रशांतच्या खोलीत यायची जेणेकरून प्रशांतला अभ्यासामध्ये काहीही अडचण येऊ नये प्रशांत जेव्हा तेलाच्या दिव्याने अभ्यास करायला सुरुवात करायचा तेव्हा माधुरी तिच्या लाल ओढणीला बांधलेली गाठ सोडायची आणि त्यामध्ये असलेले बदाम प्रशांतला देत बोलायची हे घे प्रशांत सकाळी उठून खा तुझी बुद्धी वाढेल प्रशांत अगदी हसूनच माधुरीकडे पाहायचा आणि विचारायचा आप्पांना माहीत आहे तेव्हा माधुरी लहान मुलांप्रमाणे हसायला सुरुवात करायची प्रशांत माधुरीला पाहून जणू काय तिच्यामध्ये हरवून जायचा मोकळे आणि भिजलेल्या केसांमधून पडणाऱ्या पावसांच्या पाण्यामुळे माधुरीचं ते हसू अजूनच निरागस वाटायचं हसत माधुरी बोलायची मी खूप काय बोलतात ते इंग्लिशमध्ये हां स्मार्ट आहे आप्पांपासून लपवून आणलं आहे किती पवित्र किती निरागस आणि किती निस्वार्थी प्रेम होतं माझ्या माधुरीचं गाडी ड्राईव्ह करत असलेल्या प्रशांतच्या डोळ्यांमध्ये अश्रूंचा पूर आला होता प्रशांत अभ्यास करायचा तेव्हा माधुरी त्याच्या समोर बसून त्याला पाहत बसायची प्रशांत खूप मुश्किलीने माधुरीला स्वतःच्या खोलीतून बाहेर काढायचा कधी धक्के मारून तर कधी तिला उचलून तर कधी आप्पांची भीती दाखवून खरं तर जेव्हा माधुरी समोर असायची तेव्हा प्रशांत अभ्यास करण्याऐवजी तिला पाहण्यामध्ये हरवून जायचा त्यावर माधुरी खूप हसायची आणि बोलायची की माझ्या तोंडावर काही लिहिलेलं नाही कलेक्टर साहेब प्रशांतने गाडीचा रेडिओ ऑफ केला आणि सीटच्या खाली असलेली ड्रिंकची बॉटल उचलून पिऊ लागला त्याचं दुःख त्याच्या डोळ्यातून बाहेर येत होतं ज्याला तो हातामध्ये बॉटल पकडून पुसत होता काही तासानंतर त्याची गाडी रमेशच्या घरासमोर होती रमेशने प्रशांतचं अगदी मनापासून स्वागत केलं दोघे मित्र लहानपणीच्या गप्पा गोष्टी करू लागले बाहेर ढगांचा गडगडाट सुरू झाला होता तेव्हा रमेशची बायको हॉलमध्ये आली आणि प्रशांतला नमस्कार केल्यानंतर रमेशला आठवण करून दिली की त्याला काही सामान आणण्यासाठी बाजारात जायचं आहे जर पाऊस सुरू झाला तर कोणतंच सामान इथे मिळणार नाही रमेश उठत प्रशांतला बोलू लागला की मी लगेच जाऊन येतो स्वतःच्या बायकोला प्रशांतसाठी चहा बनवायला सांगून रमेश बाहेर निघून गेला प्रशांत हॉलच्या खिडकीजवळ आला थंड हवा प्रशांतच्या मनावर एक थंडगार फुंकर मारत होती स्वतःच्या अश्रूंनी भरलेले डोळे बंद करून प्रशांत पुन्हा एकदा माधुरीबद्दल विचार करू लागला तेव्हा रमेशची बायको प्रशांतसाठी चहा घेऊन आली प्रशांतने लगेचच स्वतःचे डोळे उघडले आणि सोफ्यावर बसून चहा पिताना रमेशच्या बायकोसोबत बोलू लागला तेव्हा किचनमधून भांडी पडण्याचा आवाज आला रमेशची बायको जरा ओरडतच बोलू लागली माधुरी सांभाळून भांडी घास जर काम येत नाही तर सोडून दे ते काम करणं माधुरीचं नाव ऐकताच प्रशांतचे हात थरथरू लागले आणि थोडा चहा खाली वाटलं की कदाचित प्रशांतला तिचं वागणं आवडलं नाही ती त्याला स्पष्टीकरण देताना बोलू लागली बघा ना भाऊजी ही मुलगी एकदम वेडी आहे कोणतंच काम ठीक करत नाही व्यवस्थित करत नाही तुम्हाला माहीत आहे ती बोलते की कोणत्या तरी एका कलेक्टरला शोधण्यासाठी घरातून पळून आली आहे तिचा तो प्रियकर आहे असं बोलून रमेशची बायको जोरजोरात हसू लागली प्रशांतला तर जणू काही जोरदार झटका बसला कप तिथेच ठेवून प्रशांत अगदी किचनकडे धावला किचनच्या दारावर पोहोचून त्याने पाहिलं माधुरी तिच्या लाल ओढणीने तिच्या डोळ्यातील अश्रूंना पुसत भांडी घासत होती प्रशांतने अगदी ओरडतच हाक मारली माधुरी माधुरीने मान वर करून पाहिलं तर तिला नवीन प्रशांत दिसला महागड्या व्हाईट शर्टमध्ये महागड्या हातात महागडं घड्याळ असणारा हा प्रशांत तिच्या घरात राहणाऱ्या चड्डी बनियानवर फिरणाऱ्या त्या प्रशांतपेक्षा खूपच वेगळा होता परंतु त्याच प्रेमाच्या नजरेने तिला पाहत होता माधुरी प्रशांतला पाहताच रडू लागली धावतच तिने जाऊन प्रशांतला घट्ट मिठी मारण्याचा विचार केला परंतु भांडी घासताना माखलेले हात आणि प्रशांतचा व्हाईट शर्ट पाहून तिची हिंमत झाली नाही की तिने जाऊन प्रशांतला मिठी मारावी प्रशांतला माधुरीची मनस्थिती समजली तेव्हा त्यानेच तिच्या जवळ जाऊन तिला घट्ट मिठी मारली माधुरी प्रशांतचं नाव घेऊन जोरात रडत होती आणि प्रशांत तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला बोलत होता काही नाही माधुरी सगळं ठीक आहे आता रडू नकोस वेडे बाजारातून आलेल्या रमेश आणि त्याची बायको प्रशांत आणि माधुरीला पाहून आश्चर्यचकित झाले प्रशांतने माधुरीचा हात पकडला आणि रमेश कडून लगेच जाण्याची परवानगी मागितली रमेश आणि रमेशची बायको माधुरीसोबत जे काही वागले त्याबद्दल माफी मागत होते प्रशांत बोलू लागला की यामध्ये तुमची काही चूक नाही आणि प्रशांत माधुरीला घेऊन घराकडे निघाला माधुरी प्रशांत सोबत फ्रंट सीटवर त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली होती आणि प्रशांत अगदी आनंदाने गाडी चालवत होता माधुरी हळू आवाजात प्रशांतला बोलू लागली तुमचा शर्ट खराब झाला आहे माधुरीच्या त्या निरागस बोलण्यावर प्रशांत हसू लागला तो बोलू लागला मग घरी गेल्यावर तू धु ना मिसेस प्रशांत माधुरी बोलू लागली मला वाटलं की तू मला विसरला असेल प्रशांत पुन्हा हसू लागला तेव्हा माधुरीची नजर गाडीमध्ये असलेल्या बॉटलवर गेली तिने विचारलं हे काय तू ड्रिंक करत नाहीस ना अगं नाही वेडे हे नक्कीच त्या ड्रायव्हरची करामत आहे प्रशांतने माधुरीला सांगितलं आणि पुन्हा गाडीतील गाणी सुरू केली पुन्हा एकदा रोमॅंटिक गाणी सुरू झाली परंतु या वेळेला प्रशांतच्या डोळ्यात अश्रू नव्हते तर चेहऱ्यावर हसू होतं तो गाडी चालवत होता आणि सोबतच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून असलेल्या माधुरीच्या डोक्यावरून हात फिरवत होता प्रशांतने माधुरीच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावर काहीतरी काळे डाग होते परंतु तिला काही प्रश्न विचारण्याच्या आधीच ती झोपून गेली होती ज्यामुळे ती अजूनच निरागस वाटत होती प्रशांतने ती बाटली गाडीच्या बाहेर फेकून दिली ती बाटली रस्त्यावर तुटून गेली आणि प्रशांतच्या आयुष्यातील तो एकाकीपणा देखील तुटून गेला माधुरीसोबत स्वतःच्या भविष्याचा विचार करून प्रशांतच्या चेहऱ्यावर हसू येत होतं तर मग तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली नक्की सांगा चॅनलला लाईक ला, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह